नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. पुरंदरच्या gulunche येथील katebaras यात्रा उत्साहात संपन्न. हजारो भक्त भाविकांनी अनुभवला अंगावर काटा आणणाऱ्या katebaras यात्रेचा थरार. पुरंदर तालुक्यातील gulunche येथील katebaras यात्रा ही दरवर्षीच महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभराचं लक्ष वेधून घेणारी यात्रा म्हणून ओळखली जाते. gulunche गावचे ग्रामदैवत ज्योतिर्लिंग महादेवाचा हा यात्रोत्सव तब्बल बारा दिवसांचा असतो. katebaras या दिवशी काटे मोडवणाने या यात्रे उत्सवाची सांगता होते. katebaras या नावातच या यात्रेची ओळख दडलेली आहे. महादेवाचे भक्त अक्षरशः उघड्या अंगाने काट्यांवरती उड्या घेतात, स्वतःला झोकून देतात. हा थरार अनुभवण्यासाठी दरवर्षी देशभरातून हजारो भक्त भाविक पुरंदर तालुक्यातील gulunche येथे येत असतात. आजही या अनोख्या भक्ती सोहळ्याचं याची देही याची डोळा साक्षीदार होण्यासाठी हजारो भक्त भाविक गुळुंच्यात उपस्थित होते. शेकडो वर्षांपासूनची परंपरा असलेली katebaras यात्रा ही नावाप्रमाणेच अंगावर काटा आणणारी असते. आपण फक्त काटा हा नुसता शब्द जरी उच्चारला अथवा आपल्याला चुकून एखादा काटा टोचला तरी वेदनेने आपण कळवळतो, परंतु katebaras यात्रेच्या काटे मोडवणामध्ये तर महादेवाचे भक्त हर हर महादेवाचा जय जयकार करीत उघड्या अंगाने हजारो काट्यांच्या ढिगावर स्वतःला झोकून देतात. हा क्षण बघणाऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आणतो. एकंदरीतच सालाबादप्रमाणे या वर्षीही देवस्थानने अतिशय उत्तम नियोजन केलं होतं. त्यामुळे katebaras यात्रा अतिशय उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. आमचे नीरा येथील प्रतिनिधी अजय राऊत यांनी या काट्यांवर उड्या घेणाऱ्या भक्तांशी संवाद साधला, त्यांची प्रतिक्रिया घेतली, ती आता आपण ऐकणार आहोत.
माझं नाव प्रकाश सर्जेराव पाटोळे, राहणार gulunche, काम करायला पुण्यात. <clears throat> ही katebaras ही यात्रा शेकडो वर्षे जुनी आहे. आज जी लहान पोरं, वयस्कर पोरं, मध्यमवर्गीय ही कुठल्याही जीवाची न पर्वा देवाच्या सानिध्यामध्ये निघून जातात <clears throat> आणि काट्यांवर उड्या घेतात <clears throat> आणि त्यांना काही होत नाही. डॉक्टर, इंजिनियर, त्यानंतर क्लास वन ऑफिसर या सगळ्या प्रकारचे याच्यामध्ये व्यक्ती असतात, पण कुणालाही काही होत नाही. ज्योतिर्लिंग महाराजांचं हे एक वैशिष्ट्य आहे की काही करा तुम्ही, पण तुम्हाला देव काही करू शकत नाही आणि काही करत नाही.
माझं नाव संजय चव्हाण, मी gulunche येथेच राहतो. मी गेले तीस वर्ष काटे मडवण करतोय आणि याचा असा अनुभव आहे की कुठल्याही प्रकारची या ठिकाणी इजा होत नाही, असा माझा तीस वर्षाचा अनुभव आहे. आणि मी हे माझ्या भक्तिरूपी म्हणजे देवाची भक्ती करण्याच्या हिशोब हेतू मी काट्यामध्ये उडी मारतो.